धर्मवीर तेज जाहले पुरंदरावरी, राष्ट्रजननी मा जिजाऊ छत्रछाया त्या शिवरुद्रावरी. सईमाईचा कान्हा तो वाढला मा धाराऊच्या दुधावरी, स्वराज्याचे नंदनवन जाहले शंभू तेज पाहुनी. शिवबांचा अंश तो क्षात्रतेज धारुनी, लखलखती अंगार नजर पाहिले दिल्ली तख्तावरी. नसते भान आज आम्हाते काय म्हणून जीवन जगावे, बालपणीचा बुधभूषण सांगतो राजकार्य कैसेची करावे. आरमार सशस्त्र करुनी गडदुर्ग संवर्धनावे, समुद्र पार त्या यवनांना सप्त नद्यांचे पाणी दाखवावे. रणसंग्राम हा असावा की मृत्यूलाही भय फुटावे, यवनांच्या त्या पडत्या फौजेला मोजुनी मोजुनी मारावे. औरंग्या हा दख्खनेत काही ऐसेची तळमळला, संभा संभा म्हणत मृत्यूसी कवटाळला. मैत्रीचे ऐसे उदाहरण झाले, कवी कलश इतिहासात अजरामर झाले. सईमाईंचा शंभू, शिवबांचा छावा, मराठी तख्तास छत्रपती, ऐसे रणधुरंधर तेज होते या भुवरी. धर्मास होते धर्मवीर, मृत्यूस होते मृत्युंजय, वेदनेस त्या काव्यपंडित, स्वराज्यास त्या स्वराज्य रक्षक, ऐसे एकच होते शंभूराजे अजय अमर, ऐसे एकच होते शंभूराजे अजय अमर.